ती मला चड्डी शिवून देणार आहे.
मी तर माझ्या त्यांच्याकडून एक ड्रम आणणार आहे.
मित्रांनो, मला आहे ना परी बसून जरा घाबरून राहावं लागेल.
हे बटन दाबल का ते बरोबर जाते.
हम्म. हां.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आता साडेआठ वाजून गेले मित्रांनो आणि आंघोळ वगैरे झाली, नाश्ता करायचा. पाठीमागं परीनं नाश्त्याला बनवले एकदम भारी मेजवानी. मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी काय बनवलंय.
इडली डोसा,
इडली आणि डोसा बनवलाय तिनं. ये बाय, यो काय हे डोसा आहे नाही, ही इडली
सांबर. ए याच्यात इडली आहे, हा डोसा आहे. ही इडली का? ही इडली आहे.
असं आहे काय? आता कोणी खाल्लं एवढं? कोण चारलंय का ती डोसा काय?
अहो पंधरा दिवसाला बनत आहे आपल्या घरात.
हा पंधरा दिवसाला बनत ना. दोन महिने झाले माझ्या ब्लॉगला मी डेली करतोय, तेव्हापासून नाही बनला आजपर्यंत. आजमध्ये पंधरा दिवस झाले.
इडली डोसा चटणी.
तल्ल्या ए तल्ले, हा ते पाणी पाहिजे तू. हे मित्रांनो, हे बाई पाणी पाहिजे. ही बाटलीत पाणी किती आणि एवढं फ्रीज मध्ये ठेवली, काही कळतच नाही मला काय भानगडी. अर्ध अर्ध कोण ठेवीन का बाबा फ्रीज मध्ये एवढं एवढं. तल्ल्या चल नाश्ता करायचा आहे आपल्याला. नाश्ता बघ ना काय
उद्या पराठा बनवणार आहे दादू. आता
पलाटा नाही तो. अरे इडली डोसा सांबर ते तुला येतं ना, मन बरं तू.
ती कालपासून सारखा पराठा.
जेवायला मित्रांनो इडली डोसा, त्याच्यानंतर हे काय सांबर का, सांबर का?
कसं झालंय सांगा मला.
हा हा नाही चटणी.
चटणी
बट मी थोडंसं खाल्लंय, एक नंबर झाले मित्रांनो, लय भारी झाले, खरंच लय भारी झाले, मला लय आवडले, एक लय भारी झाले.
पहिल्यांदा पहिल्यांदाच म्हणजे चांगलं झालं, नाही तर नावच ठेवतो.
काय झालं मित्रांनो, फार कसं तरी लागले. नाश्ता झालाय मस्त पैकी. आणि इथं चालले मला एवढा गोधडे उचला, मी नाही उचलला मित्रांनो, मी खाली झोपलो डायरेक्ट. हा भाई मी ना डायरेक्ट इथं झोपलो होतो, इथं तणलं ना तणलं झोपलो होतो मित्रांनो, इथं तणलं तणलं उचल गपचूप, इथं उचल तणल्या ते उचल लवकर.
नाही.
नाही काय नाही मित्रांनो, मला एक विचारायचं आहे तुम्हाला, का तुम्हाला ही अशी चटके चटके समजा असा इथं हात लावला किंवा इथं असं शर्टला कुठेतरी हात लागला असं चटके वाजतो बा, चटका बसवतो करंट बसल्यासारखं, ते कोणाला कोणाला होते कमेंट मध्ये सांगा मित्रांनो. मला तर सारखं होतं यार. मागाच्यापासून आहे ना परील मी परी तर माझ्या चाललो होतं, मला चटके बसायचे, परीला बसत नव्हती यार. मी ना एवढ्या गोधडे उचलूपर्यंत मला चटके बसत होती, मी बाकी टाकून दिले, मी उचलणार नाही म्हणली, त्या बळत त्या तेवढ्याच मी बळच उचलले. काय होतंय ना मित्रांनो, मलाच काही कळत नाही यार, मलाच होते बरं असं होतंय का डायरेक्ट इथपर्यंत असं आहे, इथपर्यंत ना म्हणजे इथून तो तर हात पूर्ण असा बधीर झाल्यासारखं होतंय. आणि दादूला मला जर झालं ना मित्रांनो, दादूला डायरेक्ट रडायला लागते, तल्ल्याला पण बसत आणि तल्ले कसं कसं वाजत चटका बसल्या.
हम्म. दोन
इकडे राडा पाहिला का मित्रांनो रूम मध्ये पा तनल्याचा. इकडं इडली पाहिलं कुठली ये बाई.
मग दोन दोन फोन आहे.
हा.
तू नाही आहे दोन.
नाही ना, मला आयफोन नाही ना रे अशी.
दोन
एक मला एक. ठीक, ओके ठीक आहे.
एक मला एक तुला. हे बाई जातो.
हां, मा नाही लागत.
थांब मी जाऊन देतो.
हां.
हे बटन दाबल का ते बरोबर जाते.
हम्म. हां.
दे.
त्याच्यात टाकलं ना, मला सांगेल ना, मुद्दाम टाकलं का?
पडला तिच्याकडून
हिने लगेच मुंग्या होती ते उचला आणि तिथे तिला बाहेर चारा बाहेर.
मोबाईल.
कुठं पाणी चालू ना.
हम्म पडला तिच्याकडून आणि तिनं काय टाकलं, पडला हातात.
चला तिकडे उठेल, चल
धर हा जा जा बाबा.
चल.
अवघड आहे भाऊ मित्रांनो लय. तिच्याकडून पडला, मग आता काय करणार, दपकन पडला तिच्याकडून. दाखवते ती मला बा आपा पादर धरता धरता पडलं काय. आणि चिमणा चिवचिवला माझा मला री जागा झाला ग देवाचा उगावाला दारी चिमणा चिवचिवला. हा हा मित्रांनो मला आहे ना परी बसून जरा घाबरून राहावं लागेल, भरोसा नाही.
मी तर माझ्या त्यांच्याकडून एक ड्रम आणणार आहे पाणी.
मी तुम्हाला तर मा- मित्रांनो ड्रमच नेऊन ठेवावा लागेल कुठेतरी एक तर. मग आता आता भरेल आजच्या दिवस जाऊन देतो, उद्या ड्रमच गायब करू. हा
माझ्या तर म्हणलं मला एक ड्रम दे, आम्हाला पाणी साचवायला.
नको नको, काय ड्रम, बारका ड्रम आहे ना. हम्म?
मी म्हटले, म्हणलं आई एक ड्रम दे तर जावीची आता पाणी सोडा कितकी पाणी.
काय हम्म. मला पहिले मामी त्यांना जा फोन करावा लागणार उद्या का ड्रम बिरम काय देऊ नका, आमच्या इकडे भरपूर पाणी मोठं टाकी डायरेक्ट इथं, ड्रम नको. घरात ड्रम ठेवणं चुकीचं आहे मित्रांनो.
ड्रम नको,
आता तुम्ही बघितलं असेल काय झालंय काय नाही, तुम्हाला माहित असेल न्यूज आणि रील्स पण आजकाल लईच रील्स बनून राहिले त्या गोष्टीवर, त्याच्यामुळे आम- मला पण भीती वाटायला लागली आता खरंच मित्रांनो. कारण माझं काय माहिती आहे का मित्रांनो, माझं पण थोडंसं जुळतं मिळतंय ना तसं, त्याच्यामुळं मला पण भीती वाटायला लागली आता
सावध राहायचं, सावध नाद नाही करत बायांचा नाद करायचा नाही.
खरंच ना, भरोसाच नाही. म्हणजे मग याचा अर्थ त्याला त्याला दे ना भाऊ, तू त्याला दे ना. लय भाऊ मित्रांनो माय पोर आहे ना एवढी कळीचे नाराज नाही, पण तुम्हाला सांगतो एवढा राग येते ना याचा तर फार या, या, परत फार जोर छान या, या. काय भानगडी काय कळतच नाही. पोरं फार अशी पोरं आहे ना मित्रांनो. आणि जलमले तर एकदम चांगले आहे.
पुढं पाहिजे
एक संविधान दिनाच्या दिवशी जलमले, एक संक्रांतीच्या दिवशी जलमले, तरी पण मित्रांनो काय नेमकं काय भानगडी काय कळतच नाही याला, होतच काय काय नाही.
डेंजर आदमी.
ते बाबा ना धरली त्याला, आता त्याला असं धरावं लागते मित्रांनो, तेव्हा ती शांत राहते. काय रे बा
कोणावर दिसते, कोणावर दिसते? माझी परी ती, माझा पेडा आहे. कोणासारखं दिसते?
माझ्यासारखं
तोंड पाहुण्यावर आरशात.
मगाशी झाले पाहून.
अहो गोर गोर माझ्यासारखे ते.
अरे तू गोरी आहे का? तुला कोणी म्हणा का तू गोरी आहे? आता मित्रांनो तुम्हीच पाहिजे गोरी आहे का?
मग तुम्हाला
बरे याला म्हणतात गोर, हे गोर आहे काय? मुंबईला जाणार आहे तुला म्हणतोय मित्रांनो, मी मुंबईला जाणार आहे आठ दिवस मावशीकडे, कारण तिला काय माहिती आहे का, तिच्या आता थोडं वरडत आहे ना सगळेजण, त्याच्यामुळे, कारण ती येड्यावानी करते मित्रांनो.
खरंच ना काय बोलत जाऊ राव, सगळे बोलत आहे हा, एकाने बोलायला ठीक आहे.
झालं भाऊ गेलं होच.
मग तेवढं पुरतं तेवढं बोलायचं, लेकराला सारखं नाही बोलायचं.
आता तिला कोण बोललंय का?
पोरगं होतं तुम्ही बोलत आहे.
आता काय बोललोय मी त्याला मित्रांनो, काय बोललोय मी त्याला? बोललोच नाही काही तिला. मा- माझं आहे ना मित्रांनो, मी थोडं जरी बोललो तरी तिला लय राग येतोय माझा, म्हणजे वाईट वाटत आहे. आता मी बोलतच नाही मित्रांनो, जाऊ दे. पण विषय कसा असतो माहिती आहे का मित्रांनो, मुलीची जाते थोडी दाब पाहिजे यार कोणाचा ना कोणाचा, माझा किंवा तिचा. बट मला ना दाब तर नाही मित्रांनो, मी ना मग चिडतो, मग तिनं जर असं वेगळं काही केलं ना, मग मी चिडलो का मग तिला लगेच वाईट वाटतं, लय वाईट वाटत. मग काय ग मुंबईला जाणार तू?
काला नको म्हणते तिला कल्याण गाडीत बसून द्या ना उद्या.
किती दिवस बाय, किती दिवस ग? हा
दोन चार दिवस
अय आम्ही तिला कल्याण गाडीत बसून देऊ उद्या सकाळी.
देऊ का बसून कल्याण गाडीत? मावशीला बोलवते का तिकडून न्यायला? का ग तिथे मावशीला बोलवते तिकडून? हा
हर्षभाऊचा फोन आले हो, तिकडे जाऊन बोलायची काय गरज आहे तिकडे देवी का गर्लफ्रेंड मग माझ्या देखत बोला ना, मला माहिती तुमची गर्लफ्रेंड आहे, पण इथं बोला ना.
कुठं? अरे मग ती माझी गर्लफ्रेंड आहे.
काय इकडे दिवाळीच्या कोपऱ्यात तिकडे बसा बोला.
नाही रे, असं कुठं बोलत असते का गर्लफ्रेंड का सोबत? लांब जाते माणसं, घराला घरच्यांना डाऊट आला नाही पाहिजे, त्याच्यामुळे लांब जाऊन बोललं चांगलं. अजूनही पाय हर्षद बाबूच्या नावाखाली दुसऱ्या सोबत बोलायचो मी,
खरं ती बी आहे मग डोक्यात.
आहे ना?
नंबर माझ्या ध्यानात नाही अभिराव.
हा, किती हुशार आहे तू, आहे ना? अरे तुला मी अशी अशी येड्यात काढू शकतोय, पण माणूस म्हणते चला जाऊ द्या, कशाला उगाच, आपली बायको भोळी आहे, जाऊ द्या.
असं बोललं ना आपल्या म्हणतं असं डाक सारखं डायरेक्ट.
काय म्हणत? अरे खरंच बाळा तू लई भोळी आहे. तुला काय माहिती घर सांगतो, तुला जर येड्यात काढायचं म्हणलं ना येड्यात, तू अशी येड्यात निघती, त्याच्यामुळे मी तुला काय येड्यात काढतो, मला मजा वाटते तुला येड्यात काढाय.
आयफोन आले इकडं.
परत आली मग मित्रांनो ही बाहेर का आता जेवढ्या परत काला करून आली इकडे, निबार करून पाताळ घेऊन गेली, निबार करून आली आहे का?
आणि दोन फोन त्या ताटात वर ठेवेल घेऊन आले.
हे फोन मित्रांनो तिने आता खाली ठेवले, नाही तर दोन्ही वरच होती. काय करावं तुला, तुला काय करावं?
मी काय म्हणते जेवून घ्या ना मग घेणार.
नाही रे, दोन शब्द बोलू ती सोबत.
तिकडे बोल ना टाकी जाऊन टाकी ना,
तिकडे जायचं, तुम्ही जेवण करा, मी जेवण नंतर. मला आधी विचारत ती जेवली का नाही जेवली,
नाही तर वाकत नाही जायची ना.
तर भाकर जायची नाही मला.
ती जेवली असन, तिच्या तिच्या कामाला लागली असन.
नाही ना, ती मला चड्डी शिवून देणार आहे आता प्रेमा खातीर.
केलं नाही ऐकलं म्हणजे तुम्ही परवा व्हिडिओ तिथं काढते हो.
ती सोबत मला मी बोललो नाही ना, पण मला चेनच नाही पडत. आणि एक तर ती मला गिफ्ट देणार आहे, चड्डी शिवून देणार.
मला आधी पाहू दे नंबर, असं मला माहिती आहे त्यांचा नंबर मा पाठे ना.
काय नाही रे, ते दाखवायसाठी असतं का? असं मला पाहू द्या, मी आज तुम्ही असं दाखवून घेऊ का असं गपकन, असं मला पाहू द्या. मित्रांनो नका भाऊ खरं बोलू द्या, नाही तर काय व्हायचं, खरं ड्रम व्हायचा माता यार, भरोसाच नाही. नाही तर काय मित्रांनो, आजकाल ना ड्रमाचे ट्रेंड चालू आहे. फायनली मित्रांनो सव्वा आठ वाजले आणि मला जेवायचं आहे आता. बघू काय जेवायला बनवले. जेवायला बोंबीलची भाजी आहे, इथं परीने माझ्यासाठी ना अंडे तळले, बाजूची भाकर आहे, थंडगार पाणी आहे. जेवण झाले मस्त पैकी, मम्मीचं पण जेवण झाले, परीचं पण झाले, सगळेजण आतमध्ये बसलेत. पप्पा माझ्या टी व्ही. आजच्या दिवस नाही ते मित्रांनो, उद्यापासून डेला राहीन काम, मग मग काही टेन्शन नाही. पण आठवडाभर आहे ना मित्रांनो डायरेक्ट झोपेलच नाही मी नाईटला डायरेक्ट. त्याच्यानंतर मला मित्रांनो एडिटिंग करायची, मग त्याच्यानंतर दहा वाजता आपल्याला काम स्टार्ट होते. सगळं ॲडजस्ट करून एडिटिंग करावं लागते यार मित्रांनो, त्याच्यामुळे ना ब्लॉग थोडी मागं पुढं होते. चला तर मित्रांनो आपला ब्लॉग आधीच सेंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडतो लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. तर म्हणजे नेक्स्ट ब्लॉग तोपर्यंत बाय. आणि हा मित्रांनो बाहेर ना एकदम भारी वाटत यार, बाजाव आता बसलं ना तरी थंड थंड वाटत. बाय.
बरंच मी म्हणून राहिले कळलं का नाही तर एखादी पर असं टिपडत नाही पर तिकडे मी म्हणते याच्यात घाला असं भांडण असं हे केलं मी करते सण करते सण तुम्ही पर डोक्या बसले.
तू तू.
I feel like I'm losing my mind.